अल्पवयीन मुलीच्या धर्मांतर व लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तपास पोलीस आयुक्तांच्या निगराणीत करावा, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती विभा कंकणवाडी व न्याय न्यायालय आर डब्ल्यू जोशी यांनी दिले. व्हिडिओ काढून त्याआधारे ब्लॅकमेल करीत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला. मोबाईलमधील व्हिडिओ डिलीट करण्यासाठी तिला छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलावले. येथे आल्यानंतर तिच्यावर पुन्हा लैंगिक अत्याचार केला. तिचे धर्मांतर करण्याचा प्रयत्न झाला, अशी तक्रार घेऊन अल्पवयीन मुलगी जवाहरनगर पोलीस ठाण्यात पोहोचली. तिला तेथे रात्रभर बसवून ठेवण्यात आले. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात मुलीच्या वतीने याचिका दाखल करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीस शहरात बोलावल्यानंतर तिच्यावर धर्मांतरासाठी दबाव आणून मारहाण केली. काहींना प्रकरणाचा सुगावा लागल्यानंतर त्यांनी तिची सुटका केली. मुलगी सरळ जवाहरनगर ठाण्यात गेली. पोलिसांनी मुलीच्या सांगण्यानुसार तक्रार लिहून घेतली नाही. अल्पवयीन मुलीस सज्ञान दाखवून साधा मारहाणीचा गुन्हा दाखल करून घेतला. तिच्या रात्रभर तिला रात्रभर ठाण्यात थांबवून ठेवले. संबंधित प्रकरणाची औरंगाबाद खंडपीठाने गंभीर दखल घेत अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणात आरोपींनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शूटिंग केले. मुलीने दहा डिसेंबरला जवाहरनगर पोलीस ठाणे गाठले. शासनाच्या वतीने मुख्य सरकारी वकील अमरजितसिंह गिरासे तर पीडितेच्या वतीने ॲडव्होकेट आशिष जाधवकर यांनी युक्तिवाद केला.